अशी चमचमीत रेसिपीची मिसळ तुम्ही घरी कधी करून खाल्लेले आहेत का? तर चला, उन्हाळ्याच्या सुट्ट्यात मुलांसाठी स्पेशल आज आपण एकदम चमचमीत मुलांच्या आवडीनुसार घरच्या घरी एकदम टेस्टी टेस्टी अशी मिसळ बनवणार आहे. करायला खूप सोपी आहे आणि केल्यानंतर मुलं एवढा आवडीने खातील. प्रत्येक आईला उन्हाळ्यामध्ये मुलांसाठी काहीतरी बनवायचं असेल तर या पद्धतीने मिसळ घरच्या घरी अगदी चमचमीत मुलांना आवडणारी टेस्टी असणारी मिसळ तुम्ही घरच्या घरी करून खाऊ घालू शकतात. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर चला अशाच चमचमीत रेसिपीला सुरुवात करूया. आता बघा, मी अर्धा किलो छान असे मटकीला मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका मोठ्या साईजची कढाई घेतलेली आहे. आता आपण ही सर्व मटकी स्वच्छ धुवून या कढाईमध्ये वाफवण्यासाठी टाकणार आहे. मटकी अगदी थोडी अर्धकच्ची आपल्याला शिजवायची आहे, खूप जास्तीची पण नाही आणि खूप कमी पण नाही. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घातलं की आपण 15 ते 20 मिनटं या मटकीला वाफवून घेणार आहे. तोपर्यंत आपण पॅनवरती खडे मसाले भाजून घेऊया. खडे मसाल्यामध्ये मी लवंग, दालचिनी, तेजपान, धने, शेंगदाणे, खसखस या पद्धतीनुसार टाकून अगदी खरपूस असा हा मसाला भाजत आहे. थोडासा मसाला खरपूस भाजत आला की त्यामध्ये मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालणार आहे आणि हे सर्व मसाला मस्त असा खरपूस भाजून घेतलेला आहे. यानुसार पूर्ण मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकीकडे मी आता मसाला आपला पूर्ण भाजलेला आहे, पण मी 2 ते 3 कांदे कापून हा मसाला बारीक होईपर्यंत मिक्सरमधून तोपर्यंत हे कांदा खरपूस असा भाजून घेत आहे. कांद्याला थोडासा लालसर रंग आला त्यावेळेलाच कांदा खरपूस भाजला जातो. आता मसाला मी सुरुवातीला सुका काढून घेतलेला आहे. आता आपला कांदा बघा किती मस्त भाजलेला आहे, तो त्यामध्ये टाकला. थोडासा लसूण आणि ज्या धने कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात त्या मी त्यामध्ये टाकून हा मसाला पुन्हा मिक्सरमधून थोडासा फिरून त्यामध्ये पाणी टाकून एकदम प्लेन असा हा मसाला काढून घेणार आहे. आता यानुसार आपला मसाला काढणं झालेला आहेच. मटकी जी वाफवायला टाकलेली होती ती मस्त अशी वाफून झालेली आहे. आता आपण एका पुरणाच्या चाळणीने ही मटकी पूर्ण पाणी वेगळे करून घेऊया आणि मी बटाटे उकडायला टाकले होते ते पण मी कट करून घेतलेले आहे. आता आपण रश्श्यासाठी फोडणीची तयारी करूया. आता मी एक कढाई घेतलेला आहे, त्यामध्ये फोडणीसाठी थोडं जास्तीचं तेल टाकलेलं आहे. मिसळला थोडंसं फोडणीसाठी तेल जास्त टाकलं की मस्त असा तरंग येतो. आता मी जिरं मोहरी टाकून थोडासा कांदा टाकून जो आपण मसाला मिक्सरमधून फिरून घेतला होता तो त्यामध्ये टाकून घेतला व खरपूस असा मी हा मसाला सुरुवातीला परतून घेत आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला की कढीपत्त्याची टेस्ट अजूनच मस्त लागते. 1 चमचा हळद, 2 चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला हे सर्व मसाले यामध्ये मिक्स केले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला टाकू शकतात, पण मी अगदी झणझणीत भाजी करणार आहे. त्यामध्ये थोडंसं टोमॅटो, एक टोमॅटो प्युरी मी टाकून हा मसाला खरपूस असा परतला की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून कमी गॅसवरती अलगद मस्त अशी उकळी येईल व थोडासा तरंग आपल्या भाजीला तरी मस्त येईल. यानुसार हळूवार पाणी टाकून जे मटकीचं जे आपण पाणी काढलेलं होतं ते मी रशासाठी वापरलेलं आहे आणि त्यामुळे टेस्ट मस्त येते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जे मटकीचं पाणी तुम्ही ज्यावेळेला वापरता त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मिठाचे प्रमाण योग्यच वापरा. आता थोडीशी कोथिंबीर भाजीमध्ये घालून घेतली व दुसरीकडे मी एक कढाई ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये जिरं मोहरी टाकून थोडासा कांदा टाकून कढीपत्ता टाकून हळद तिखट टाकलेला आहे आणि आपण जे बटाटे अगोदर उकडून घेतलेले आहे ते त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. यानुसार बटाटे टाकून घेतल्यानंतर चवीनुसार थोडंसं त्या भाजीमध्ये मीठ टाकून घेतलं आणि एका पोटॅटो मॅशरने बटाटे एकदम असे कुचकारून घेतलेले आहे. हे बघा, खूप जास्तीचे बारीक पण नाही आणि खूप जाड पण नाही. यानुसार आपण ह्या बटाट्याची भाजी करून घेणार आहे. आता बटाट्याची भाजी तयार झाली आणि रशाला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तरंग पण बघा किती मस्त आपल्या भाजीला आलेला आहे. आता चवीनुसार आपण मीठ घालूया. आपण सुरुवातीला थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसंच मीठ आता भाजीमध्ये घालून घेणार आहे. आता भाजी 2 मिनटासाठी उकळी आली की आपण मस्त अशी आजची आपली मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. बघू शकतात, अगदी खूप कमी साहित्यात तुम्ही इझिली घरच्या घरी या पद्धतीनुसार रस्सा तयार करू शकतात. आता आपण एका ताटामध्ये मस्त असं ताट तयार करून घेऊया. ताटामध्ये रस्सा, कांदा, दही, पाव आणि आजची बटाट्याची भाजी, त्यावर थोडीशी मटकी आणि मस्त असा झणझणीत झालेला रस्सा, त्यावरती जाडसर जी शेव आपण मिसळमध्ये वापरतो ती टाकून घेणार आहे. बारीक शेवना अजूनच भाजी मस्त दिसायला दिसते. आणि कांदा, कोथिंबीर आणि आवडत असेल तर वरून थोडंसं टोमॅटो टाकलं की आजची आपली मिसळ एकदम मस्त तयार झालेली आहे.
आहेत ना भारी? घरच्या घरी किती मस्त आपली आजची मिसळ तयार झालेली आहे. अगदी बाहेर मार्केटमध्ये ज्याप्रमाणे मिळते ना त्याप्रमाणे आपली मिसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता हे बघा, मिसळ इतकी मस्त तयार झालेली आहे, कधी खावं कधी नाही असं झालेलं आहे. पटकन आजची रेसिपीची मी टेस्ट घेऊन बघते आहे. इतकी मस्त आजची आपली रेसिपी ही दिसत आहे की पटकन खावीशी वाटते. ज्यांना झणझणीत भाज्या जास्त करून आवडतात त्यांची खास विशेष ही डिश आवडीची असते. तर चला, आजची रेसिपी मस्त झालेली आहे. आता मी खाऊन बघते. एकदम मस्त अशी आजची आपली डिश तयार झालेली आहे. खायला तर खूपच भारी झालेली आहे. अशीच चमचमीत रेसिपी करत राहा, खात राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजची रेसिपी तुम्हाला जर आवडलीत का. Thank you.